प्रश्न प्रत्येक वर्षी कधी उभा राहतोय? 1 जून तो सर्वसाधारण 15 जुलै, 20 जुलै पर्यंत हा प्रश्न उभा राहतोय. त्यानंतर एक समान माल मिळतोय.
पण जर महिन्यानं माल
हा ना, मग ते शेवटी शेतकऱ्यांना हे नाही.
70% माल तुमचा जातोय, 20% 30% राहतोय शिल्लक महिन्यानं.
एक एक मिनिट सर, या आता नव्याचा प्रश्न निर्माण होतोय, 2 महिन्याने पुन्हा जुन्याचा प्रश्न निर्माण होतोय.
जुन्याचा प्रश्न निर्माण होतो.
त्यानंतर काळा पडला,
पाहिजे नको.
तो काळा पडतो आणि नावा परत नावा घ्यायचे आणि काळा म्हणतात ह्यो काळा पडला.
काळा पडला. आता ते शेवटी.
काय झालंय?
नवा बिवा नाही, हा प्रश्न आहे.
नमस्कार, मी विक्रम पवार, सभापती, मार्केट कमिटी सातारा. आज बाजार समितीमध्ये संचालक बोर्ड, व्यापारी आणि शेतकऱ्यांची आज मिटिंग झाली होती. त्या मिटिंगचं आयोजन यासाठी केलं होतं की आल्याची जी प्रतवारी चालली होती, जुनं आलं आणि नवीन आलं, त्या बाबतीत संचालक बोर्ड, व्यापारी आणि शेतकऱ्यांच्यात असा ठराव झाला की प्रतवारी न करता जुनं आणि नवीन आलं हे सगळं एका दरानंच खरेदी करण्याचा ठराव आज या ठिकाणी सर्वांमते मंजूर करण्यात आला. प्रथमतः मी सर्व साताऱ्यात आलेल्या सर्व व्यापाऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचं मनापासून आभार मानतो की या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये झालेल्या मिटिंगमध्ये कुठलेही वादावाद न होता जुनं आणि नवं आल्याचा एकसारखा दर, जो मार्केट कमिटी जो बाजार जो दर चालला असेल त्या दराप्रमाणेच खरेदी करण्याचा आज या ठिकाणी ठराव झाला. असं बऱ्यापैकी व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना सांगतो की व्यापारी गावात आल्यानंतर 30 टनाचं वाहन भरेपर्यंत ती वाहन गावात फिरवत बसतो, त्यामुळं आल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ते नुकसान टाळायचं असेल तर 12 टनाची गाडी तुम्ही बघून तेवढं आलं भरल्यानंतर ते आलं तुम्ही पुढच्या दृष्टीनं तुम्ही मुंबई, पुणे काय असेल त्या ठिकाणी तुम्ही पाठवण्यात यावं, असा ह्या ठिकाणी शेतकऱ्यांच्याकडनं सूचना मांडण्यात आल्या. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की आलं तर आलं, नाहीतर गेलं. काही तर 3 वर्षांना चांगला दर आज या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतोय, तर तो मिळालेला दर त्या संसाराला हातभार लावणारा दर असतो. त्यामुळं आज जो दर चालला आहे तो उच्चांकी दर चालला आहे. ह्याच्या आधी अशी कधी पद्धत नव्हती की जुनं आलं आणि नवीन आलं, ते आत्ता नवीनच काहीतरी व्यापाऱ्यांनी ही पद्धत पाडली असं शेतकऱ्यांचं म्हणणं आलं. त्याप्रमाणे झालेल्या मिटिंगमध्ये सर्वांमध्ये हा ठराव पास झाला. आणि आता आज या ठिकाणी मी सर्व मार्केट कमिटी, आमच्या जिल्ह्यातील ज्या मार्केट कमिटी आहेत त्यांचे शेतकरी आहेत, तिथले सभापती असतील, संचालक बोर्ड यांना एकच विनंती करतो की अशा प्रकारचे ठराव तुम्ही आपापल्या मार्केट कमिटीत घ्या, जेणेकरून आपण शेतकऱ्यांना न्याय देऊ शकू. दुसरा विषय असा झाला की ज्या व्यापाऱ्यांच्याकडे मार्केट कमिटीचे लायसन आहेत अशाच व्यापाऱ्यांच्याकडे शेतकऱ्यांनी आपला माल द्यायचा आहे. कारण आता काय झाले, काही लोक पुण्या मुंबईवरून किंवा खालून आले, त्यांनी सांगतात बाबा माझं हे नाव आहे, 52,000 रुपये देतो, 53,000 रुपये गाडीला देतो म्हणून माल नेत आहेत. आमच्याकडे असे तक्रारी यायला लागल्यात की पुन्हा तो व्यापाऱ्याला फोन बंद येतोय आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांची लुटालूट सुरू आहे. असं आमचं आता व्यापारी यांचं आणि शेतकऱ्यांचं आणि संचालक बोर्डाचं म्हणणं आलं की ज्या लोकांच्याकडं मार्केट कमिटीचं लायसन आहे अशा लोकांनाच शेतकऱ्यांनी माल विकला गेला पाहिजे. म्हणजे उद्या काय तक्रार केली तर त्या व्यापाऱ्याला आम्ही बोलून घेऊन तुमचे पैसे वसूल करून देऊ शकतो. पण ज्या व्यापाऱ्याकडं लायसन नाही अशा व्यापाऱ्याला जर तुम्ही लायसन घातला तर असा मालाचे किंवा अशा असलेले पैशाची जबाबदारी मार्केट कमिटी घेऊ शकत नाही, कारण ती माणसं पुन्हा मिळून येत नाहीत. त्यामुळं आमची ती जबाबदारी नसणार आहे. त्यामुळे मी या मार्केट कमिटीच्या संचालकांचे मनापासून आभार मानतो. हे त्या या ठिकाणी आले, व्यापारी आले, शेतकरी आले, ह्या सर्वांनी जो ठराव पास केला तो ठरावाची प्रत घेऊन आम्ही उद्या सकाळी 11 वाजता DDR साहेबांच्याकडे जाणार आहोत. त्या DDR साहेबांना भेटून अशा प्रकारचा ठराव सातारा जिल्ह्यातील सर्व मार्केट कमिटींनी करावा अशा आम्ही त्यांना विनंती करणार आहे. तुम्ही तसा आदेश पारित DDR साहेबांनी करावा अशी विनंती करणार आहे. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.